भिक्खू संघाच्या पुढे जी काही गर्दी आहे ती डाव्या आणि उजव्या हाताला आहे. कृपया करून त्यांना विनंती आहे की त्यांनी रॅलीमध्ये सहभागी व्हायचं. आपण आतापर्यंत खूप कार्य केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. रॅली शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. कृपया करून समता सैनिक दलाच्या कामामध्ये कुणीही अडचण निर्माण करू नये अशी सर्व धर्मबांधवांना विनंती करतो. कृपया करून समता सैनिक दल आणि धर्मसेवा फाउंडेशनचं काम करून द्या. कृपया करून गर्दीचा मोठा रॅलीच्या पुढे आलेला आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजचा मोर्चा पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेला आहे. पण या मोर्चाला धार्मिक, सामाजिक विविध क्षेत्रातून आलेले सर्वच मान्यवर तथा सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका तथा बंधू आणि भगिनी, बुद्धत्व प्राप्त झालं, जिथं ज्ञान प्राप्त झालं, जिथं दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, शांतीचा मार्ग मिळाला, ते ठिकाण म्हणजे बुद्धगया. जगामध्ये खऱ्या अर्थाने बुद्धगया येथून बौद्ध धम्म प्रसारित झालेला आहे. बौद्ध धम्म केवळ भारतातच नव्हे तर सर्व जगामध्ये पोहोचलेला आहे. आणि या भारत देशाची जी काही ओळख आहे ते भारत देशाची ओळख या देशामध्ये बुद्ध जन्मला आणि म्हणून बुद्धभूमी म्हणून हे जगामध्ये आज भारताची ओळख आहे. जेव्हा कधी काळी कधीही आपल्या भारतामध्ये इतर देशातले प्रेसिडेंट येतात आणि प्रेसिडेंट आल्याच्या नंतर आपले भारतीय देशाचे पंतप्रधान त्यांना कुठल्याही इतर देव देवी देवतांची मूर्ती भेट दिल्या जात नाही, तर कोणती भेट दिल्या जाते? भगवान बुद्धांची मूर्ती भेट दिल्या जाते. भगवान बुद्धाची मूर्ती बाहेरच्या देशांना भेट दिल्या जाते. आणि म्हणून ज्या जिथं बौद्धांचं म्हणजे भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं ते ठिकाण आज आपल्या ताब्यामध्ये नाही.
सम्राट अशोकाने त्या ठिकाणी बुद्धविहार बांधलेला आहे आणि ते विहार आज तागायतही आपल्या बौद्धांच्या ताब्यात नाहीये. केवळ त्या विहारामध्ये अनेक प्रकारचे कर्मकांड केले जातात, पूजा अर्चना केल्या जाते, कर्मकांड केल्या जाते. त्या बुद्धविहाराच्या आजूबाजूला काही भगवान बुद्धांच्या मूर्ती आहेत, त्या मूर्त्यावर देखील काही आज वेगळ्या प्रकारचं देवी देवताचं रूप, त्या मूर्त्यांना देखील वेगळ्या प्रकारचं म्हणजे असं देवी देवतांचं रूप दिलेलं आहे आणि तिथं कर्मकांड करतात, पिंडदान करतात. जे भगवान बुद्धांनी नाकारलेलं आहे, बौद्ध धर्मामध्ये जे नाकारलेलं आहे, पिंडदान नाकारलेलं आहे, कर्मकांड नाकारलेलं आहे आणि तेच तिथं उलट होत आहे. तर अशा प्रकारे तिथं जे काही कर्मकांड आहे तर हे कर्मकांड देखील थांबलं पाहिजे. जे बी टी एम सी जे म्हणतो आपण, बुद्धिस्ट टेम्पल मॅनेजमेंट कमिटी जे आहे बी टी एम सी, तर या कमिटीमध्ये नऊ लोक आहेत आणि नऊ लोक जे आहेत तर चार हिंदूचे आहेत, चार बौद्धांचे आहेत आणि गया जिल्ह्याचा जो काही जिल्हा अधिकारी असतो, कलेक्टर असतो, हा कलेक्टर त्या कमिटीचा अध्यक्ष असतो आणि हा कलेक्टर देखील हिंदूच असतो. म्हणजे कुठल्याही कमिटीचं जे काही विहाराचं जे काही व्यवस्थापन आहे तर बहुमत म्हणजे पाच लोक त्यांचे होतात आणि मग अशा प्रकारे पाच लोक त्यांचे होतात आणि मग बहुमताने कुठल्याही प्रकारचे त्यांचा ते कायदा निर्माण करत असतात. तर अशा प्रकारे हा जो काही कायदा किंवा जे नऊ सदस्य आहेत या नऊ सदस्यापैकी पाच सदस्य जवळपास हे हिंदूचे आहेत आणि हिंदूचे असल्यामुळं तिथं अनेक प्रकारचं कर्मकांड केलं जाते. जगभरातून तिथं बौद्ध लोक येतात, कारण हे जगातून आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. बौद्ध धर्म केवळ भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील बौद्ध धर्म आहे. श्रीलंका आहे, थायलंड आहे, जपान आहे, कंबोडिया आहे, अनेक देशामध्ये बौद्ध धर्म पोहोचलेला आहे आणि अनेक देशाचे जे काही बौद्ध अनुयायी तिथे भगवंताला वंदन करण्यासाठी येतात, पूजा करण्यासाठी येतात, ध्यान करण्यासाठी येतात आणि ध्यान करण्यासाठी आला असता, वंदना करण्यासाठी आला असता तिथं जे काही डोनेशन मिळते त्या डोनेशनसाठी हे ब्राह्मण वर्ग तिथं बसलेला आहे. तर अशा प्रकारचा तिथं जो काही कायदा आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा जो काही कायदा आहे त्या ऍक्ट नुसार खऱ्या अर्थाने तो कायदा तिथं चालू आहे. आणि जोपर्यंत एकोणीसशे एकोणपन्नासचा हा कायदा, तिथला जो काही बिहार सरकारचा जो काही ऍक्ट आहे, कायदा आहे टेम्पल या बुद्धिस्ट टेम्पलच्या बाबतीत, हा कायदा जोपर्यंत म्हणजे रद्द होत नाही तोपर्यंत हे बौद्ध विहार आपल्या ताब्यात येणार नाहीये. आणि म्हणून खऱ्या अर्थाने बुद्धगयेला गेल्या पंचवीस वर्षापासून तेथील भिक्खू संघ उपोषणाला बसलेला आहे. शांततेच्या मार्गाने उपोषण चालू आहे.
अत्यंत शांततेच्या मार्गाने चालू आहे, परंतु शांततेच्या मार्गाने उपोषण चालू असते देखील तिथली दडपशाही मात्र पोलीस करीत आहे. कित्येक भिक्खूंना रात्रोरात अगदी पळून नेतात. तुम्ही आजारीच आहे, जबरदस्तीनं त्या भिक्खूंना तिथून उठून लावतात किंवा इथं आंदोलन करू नका, अशा प्रकारची दडपशाही देखील पोलीस म्हणजे तिथं करीत आहे, तिथं शासन करीत आहे. आणि मग अशा प्रकारचं हे जे शासन आहे या शासनाला देखील आपण खऱ्या अर्थाने धडा शिकवला पाहिजे. तेव्हा बांधवांनो बांधवांनो की खऱ्या अर्थाने बोधगया मुक्ती आंदोलन हे जर आपल्या ताब्यात घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी संघटितरित्या आपण आलं पाहिजे. हा हे आंदोलन केवळ पुणे शहरातच चालू नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये हे आंदोलन भिक्खू जे बसलेले आहेत आंदोलनासाठी त्यांना पाठिंबासाठी जगभरातून पाठिंबा मिळत आहे मिळत आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा हा ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा हा ऍक्ट हा रद्द झालाच पाहिजे, यासाठी ही या मोर्चाची आमची सर्वांची ही मागणी आहे. आणि हे बौद्ध विहार आमच्या परिपूर्ण बौद्धांच्या ताब्यात परिपूर्ण गेले पाहिजे. आज आपण इथं पाहतो, इथलं सरकार, इथलं केंद्र सरकार जम्मू काश्मीरचं तीनशे सत्तर व कलम रद्द करू शकते, तीनशे सत्तर व कलम रद्द करू शकते. मग बिहारचा एकशे एकोणपन्नासचा कायदा का रद्द करू शकत नाही? का रद्द करू शकत नाही? अनेक तुम्हाला कायदे तुम्ही तुमच्या मनमर्जीप्रमाणे तुम्ही रद्द करता, तर अशा प्रकारे हा कायदा रद्द झाला पाहिजे. तर अशा प्रकारे मॅनेजमेंट हे हिंदूच्या ताब्यात असल्यामुळं ताब्यात असल्यामुळं खऱ्या अर्थाने तिथं जे काही बौद्ध म्हणजे आपण अनुयायी जातो तिथं यात्रेकरू जातात त्यांना कुठल्याही प्रकारची सुखसोयी नाही, कारण ते विहार आपल्या ताब्यात नाही. आणि म्हणून हे ब्राह्मणाच्या ताब्यातून बुद्धविहार मुक्त झालंच पाहिजे, महाबोधी महाविहार हे आपल्या ताब्यात आलंच पाहिजे, यासाठी या मोर्चाची मागणी आहे. आणि हे हे जोपर्यंत आपल्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत आपला लढा चालूच राहणार आहे, आपला लढा चालूच राहणार आहे. केवळ एक आंदोलन करून एक आंदोलन करून भागणार नाही, कारण हे आंदोलन गेल्या म्हणजे एकशे पस्तीस वर्षापासून चालू आहे. अठराशे एक्क्याण्णव साली पहिला लढा अनागारिक धम्मपाल यांनी दिलेला आहे, अनागारिक धम्मपाल यांनी दिलेला आहे. श्रीलंकेहून आले आणि श्रीलंकेमधून आल्याच्या नंतर अनागारिक धम्मपाल यांनी पहिला लढा दिलेला आहे. त्याच्यानंतर भदंत सुरेश ससाई नागार्जुन जापान यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली हा लढा दिलेला आहे. तर अशा प्रकारे अनेक लढे झालेले आहेत आणि अनेक लढे होऊनही देखील तिथं यश मात्र मिळत नाहीये. आणि म्हणून आता ही शेवटची लढाई आहे आपली जी आहे ती ही आता शेवटची लढाई आहे. आणि म्हणून बांधवांना आपण एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन आपण या या आंदोलनाला आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण हे लढा लढला पाहिजे लढला पाहिजे. आणि म्हणून जोपर्यंत हा एक बुद्धगयाचा आपलं महाविहार आपल्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत हा लढा आपला चालूच राहणार आहे, कारण बुद्धगयाला देखील हा लढा चालूच राहणार आहे. ते काही माघार घेणार नाहीत, माघार घेणार नाहीत. आणि म्हणून आपण देखील व्यापकतेच्या दृष्टिकोनातून हे आंदोलन भविष्यामध्ये आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे. तेव्हा आजच्या प्रसंगी अधिक.